आरटीओ पासून जर वाचायचं असलं तर असे पाठीमाग दोघे जण उतरून द्यायचे. तरी मी पोराला सांगत होतो, हाय पाणी तर या, पावसाळा उघडल्यावर मजा घेता येणार नाही. काय वाटतंय? नमस्कार गाईज, आता चाललंय माझं पावडर मारायचं काम. आता झालंय, थोडं राहिलंय. तर आता या कामाला भाऊचा फोन आलाय, तो म्हणतो नाशिकला जायचंय. तर आता बघू काय म्हणतो, येतो का नाही, तर सांगतो तुम्हाला आल्यावर. हे बा, हे आमचे मित्र काम असले तरी घरापर्यंत येतेच घ्यायला. तर ठीक आहे, आपलेच मित्र आहे, घ्यावं लागते सांभाळून. पाहते ना कशा पाहते बा. तर सांगतो आता पुढच्या कंटेंटमध्ये कुठं चाललोय आम्ही. चला नळवा गाडी, बसा.
पाय पाय या.
आरटीओ पासून जर वाचायचं असलं तर असे पाठीमाग दोघे जण उतरून द्यायचे, बिना हेल्मेटचं बिना लायसन्स डायरेक्ट निघायचं. <laughs> काय काय आले का, बसले का? चला. या भाऊन दोन दिवसापासून चालू होतं मोबाईल घ्यायचा घ्यायचा, शेवटी घेतलाच. अभिनंदन, धन्यवाद. नाशिकला आला घेऊन डायरेक्ट मोबाईल घ्यायला, तिकडे दिंडोरी द्यायला दिसत नव्हती. ठीक आहे, भाऊचा मोबाईल घेतला तर म्हणलं भोलेनाथाच्या मंदिरातही जाऊन येऊ. चला, आता आम्ही आलोय पंचवटीमध्ये. पूर्ण नदीला पूर आलाय. चला दाखवतो तुम्हाला अजून पुढं. या ना लवकर इकडं. तर गाईच आता आम्ही मारुतीचं दर्शन घेतलं, आता जायचं आम्हाला तिकडं, दाखवून दिले. आपल्याला जायचं आता तिकडे. पाठी मागे मागे तू एवढा हळूहळू घाल चालला चालला. बोला बोला. तरी मी पोराला सांगत होतो, हाय पाणी तर या, पावसाळा उघडल्यावर मजा घेता येणार नाही. काय वाटतंय? मग दुसऱ्या पल्ल्या तुम्हाला सांगू राहिलो मी, घरी थांबू नका. इथलं पाण्यात डुबका डुबकी झाली सगळी. आता निघतो आम्ही घरी. ऋषिकेश दादा बसले आता चालवायला. चल रे, चलो. इज असा झाला आमचा आजचा प्रवास. तर कसा वाटला ब्लॉग सर्वांनी सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा कसं काय झाला, कारण की लाईक नका करू पण कमेंट करून सांगा, म्हणजे मग मला पण वाटेल तुम्हाला आवडला का नाही. धन्यवाद.